नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये आज भरपूर महत्त्वपूर्ण गोष्टींवर आपण चर्चा करणार आहोत, कारण सध्या फेज टूसाठी रजिस्ट्रेशन त्याचबरोबर सेल्फ सर्टिफिकेशन जे आहे ते सुरू झालेलं आहे. त्या संदर्भामध्ये नोटिफिकेशन्स आल्या आले आहेत, त्याचबरोबर काही परिपत्रक देखील निघालेले आहेत की काय काय करणं आवश्यक आहे, काही नाही आहे. तर ह्या सर्व गोष्टी असताना बऱ्याचशा जणांच्या मनामध्ये खूप काही प्रश्न पडत आहेत. बऱ्याच जणांचे मला मेसेजेस आहेत, काही आपल्या जुन्या व्हिडिओजवर कमेंट आहे की मॅडम नवीन सूचना आल्या आणि सूचनांच्या संदर्भामध्ये तुम्ही व्हिडिओ बनवला नाही. तर मी म्हटलं की सूचना वगैरे तुम्ही वाचल्या असतील आणि त्या अनुषंगाने तुम्ही तुमची पुढचं जे प्रोसेस आहे ते करत असाल, परंतु बऱ्याच जणांच्या मनामध्ये काही प्रश्न आहेत, म्हणून मी म्हटलं की आपण त्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ बनवावा, जेणेकरून तुमचे काही थोडेफार डाऊट्स असतील ते क्लिअर होतील. तर सर्वप्रथम सर्वांना माहीत आहे की दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी पवित्र पोर्टलवर काही सूचना आलेल्या आहेत की फेज टूसाठी आपल्याला सेल्फ सर्टिफिकेशन करायचं आहे. आता ते कुणी करायचं आहे, सर्वांनीच करायचं आहे का? तर त्या संदर्भामध्ये नंतरही एक पुन्हा नव्यानं सू सूचना आली आहे की ज्यांना जर ज्यांचे काही अपडेट्स नसतील किंवा ज्यांना काही सुधारणा आपल्या ज्या एडि एडिटिंग वगैरे करायचं नसेल किंवा काही क्वालिफिकेशन ॲड करायचं नसेल तर त्यांना पुन्हा एकदा सेल्फ सर्टिफिकेशन करण्याची गरज नाही. आता ज्यावेळी तुम्ही लॉग इन करणार ना, ज्यांना तुम्हाला काही आपल्याला हे करायचं नाही आहे, काही क्वालिफिकेशन अपडेट करायचं नाही आहे, तर अशा वेळी already you are eligible for a second phase वगैरे असं येतं आणि मग न फॉर्म ऑलरेडी सेल्फ सर्टिफाय दाखवतो. जर तुम्हाला काही त्यामध्ये एडिट करायचं असेल, काही क्वालिफिकेशन ॲड करायचं असेल किंवा काही गोष्टी करायचं असेल तर तुम्हाला मग अनसर्टिफाय करावं लागेल. फक्त एवढं आहे की अनसर्टिफाय केल्यानंतर, चेंजेस केल्यानंतर पुन्हा फॉर्म सेल्फ सर्टिफाय करायचा विसरायचा नाही. त्याचबरोबर ज्यांनी आत्तापर्यंत से रजिस्ट्रेशनच केलं नाही आहे, परीक्षा दिली परंतु रजिस्ट्रेशन करायचं मागच्या वेळी बऱ्याच जणांचं राहून गेलं, तर त्यांच्यासाठी हा एक चांगली चांगली संधी आहे, तुम्ही पुन्हा नव्यानं रजिस्ट्रेशन इथे करू शकतात. आता बऱ्याच जणांचं असं की पासवर्ड विसरले आहे, काही जणांनी मोबाईल नंबर चेंज केला आहे. त्यावेळी मी जर तुम्ही आपले जुने व्हिडिओ बघत असाल रेग्युलर, तर मी त्यावेळी सांगितलं होतं की हा जो दोन हजार तेवीसला परीक्षा होत आहे आणि तुम्ही पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करत आहात तर त्याचा जो पासवर्ड आहे तो तुम्हाला पुढच्या तीन चार वर्षांसाठी जपून ठेवायचा आहे, कारण आपली भरती प्रक्रिया ही बऱ्याच कालावधीसाठी चालू शकते. तर ते तसंच झालं आहे. आता दोन वर्षानंतर तेवीसला परीक्षा झाली आणि दोन वर्षानंतर आपला आपली सेकंड फेज होत आहे. तर त्यामुळे आता बऱ्याच जणांचं असं झालं असेल की पासवर्ड तुम्ही विसरले असाल तर तुम्ही फॉरगेट पासवर्ड करून पुन्हा एकदा लॉग इन करू शकतात, पासवर्ड रिसेट करू शकतात. फक्त त्यासाठी तुमचा जो मोबाईल नंबर आहे ना, तो तुम्हाला जो तुमचा जुना रजिस्ट्रेशनच्या वेळी जो मोबाईल नंबर तुम्ही यूज केला होता तो हवा. जर तुमचा मोबाईल नंबर चेंज झाला असेल तर तुम्हाला नजीकच्या शिक्षणाधिकारी कार्यालय आहे तिथे जाऊन तुम्हाला तो नंबर चेंज करून घ्यावा लागणार आहे. म्हणजे ज्या गोष्टी तिथल्या तिथे एडिटिंगमध्ये होत आहेत त्या तुम्हाला तिथल्या तिथे करायचे, पण ज्या होत नाहीत तर ते तुम्हाला तिथल्या कार्यालयामध्ये जाऊन वगैरे करायचं आहे. आणि जे काही तुमचं सेल्फ सर्टिफिकेशन आहे किंवा तुम्हाला एडिटचं ऑप्शन मिळालेलं आहे, तुम्हाला ज्या काही गोष्टी करायच्या त्या लवकरात लवकर करा, जेणेकरून वारंवार म्हणजे आता सध्या तरी आपल्याला जी डेट दिली आहे त्या डेटमध्ये आपल्याला हे सग ह्या सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या आहे. पुन्हा मग आमचं झालं नाही आहे, हे वाढवून द्या, मुदतवाढ द्या, अशी आपल्याला गोष्ट करावी लागू नये असं मला वाटतं. बाकी तर तुम्हाला हे असेलच. आता सध्या आजची अपडेट आहे की जाहिरात जी आहे जाहिरातीसाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. बऱ्याच जणांची मागणी होती, आज पंधरा मार्च आहे, पंधरा मार्चपर्यंत जाहिराती अपलोड होणार होत्या, आज लास्ट डेट होती. तर बऱ्याच जणांची मागणी होती की जाहिरातींसाठी मुदतवाढ द्यावी, काही जणांची मागणी होती की जाहिरातीसाठी मुदतवाढ देऊ नये. तर कसं आहे, जर जाहिराती काही अपलोड होण्याच्या बाकी असतील तर मुदतवाढ मिळावी असं मलाही वाटतं, कारण थोड्या गोष्टीसाठी काही जणांची संधी हुकते, तर त्यासाठी ती मुदतवाढ मिळावी आणि मिळालेली आहे एकतीस मार्चपर्यंत. आता यानंतर मात्र मुदतवाढ मिळणार नाही. त्यानंतर मग तुमचं काय सेल्फ सर्टिफिकेशन झाल्यानंतर मग पुढे तुम्हाला जाहिराती येतील. जाहिराती या कधी येणार आहे तर आजची अपडेट आहे मित्रांनो, सहा एप्रिलनंतर जाहिराती येणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण आहे, इथे लावून देते मी आता जे मला कळालं किंवा मग आपल्या टेलिग्राम चॅनल वगैरे टाकून देईल. तर बऱ्याच जणांना असं वाटत असेल की मॅडम व्हिडिओ बनवत नाही. काय होतं की अपडेट्सच्या बरेचसे व्हिडिओ माझ्याकडून बनवले जातात, परंतु इथे काय थोडासा रेंजचा इश्यू आहे, त्यामुळे बऱ्याचदा त्या त्या वेळेला ते अप अपलोड होत नाही. त्यामुळे माझे व्हिडिओज मला ते अपलोड न झाल्या कारणाने मग मी ते तसेच राहू देते. अगदी आपलं जे आप नोट आपल्या ज्या सूचना आल्या होत्या ना त्या सूचनांवर पण मी व्हिडिओ बनवला, पण तो अपलोड करणं शक्य झालं नाही. मग आता दोन तीन दिवस झाल्यामुळे तो मी अपलोड केला नाही. सूचना म्हणजे सूचनांच्या संदर्भामध्ये ज्या काही गोष्टी मला वाटतात त्या संदर्भामध्ये मी व्हिडिओ बनवला होता. आणि मी बऱ्याच जणांना सांगितलं की फॉर्म तुमचा जर सेल्फ सर्टिफाय म्हणजे एडिट करायची गरज नसेल किंवा काही चेंजेस नसतील तर सेल्फ सर्टिफाय करा. म्हणजे सेल्फ सर्टिफाय ऑलरेडी आहे तर तुम्ही अनसर्टिफाय करून पुन्हा चेक करून सेल्फ सर्टिफाय करा असं मी सांगितलं होतं. तर आता त्याची गरज नाही आहे. तुम्ही बघितलं असेल की पुन्हा सूचना आलेल्या आहे की पुन्हा सेल्फ सर्टिफाय करायची गरज नाही. आता जर लॉग इन करून पाहिलं तर तिथे ऑलरेडी सेकंड फेजसाठी सर्टिफाय म्हणून दाखवते, तर त्याची प्रिंट एक घेऊन टाका, बस एवढ्या गोष्टी आहे. बाकी एस सी बी सीचं जे आरक्षण आहे तर ते आरक्षण तुम्ही तुम्हाला आता लागू असेल तर तुम्हाला पूर्वीचे ई डब्ल्यू एस जे आहे ते मिळणार नाही, तुम्हाला एस सी बी सी ते ते लागू होईल. त्यानंतर ज्यांनी कुणबी प्रमाणपत्र काढलेलं आहे मग ते ओ बी सीमध्ये जातील. तर हे काय तुमचे चेंजेस असतील ना, जे मेन मला असं वाटतं की हे ओपन मराठा समाजासाठी आहे, एस सी बी सी ज्यांना किंवा ई डब्ल्यू एस लागू आहे किंवा मग जे ओ बी सीमध्ये गेले, हे अशा प्रकारे ज्यांचे चेंजेस आहेत ते करून घ्या. जर ते चेंजेस तुम्ही केले नाही तर मग ते तुम्ही सेकंड फेजमध्ये तुम्हाला अडचण येऊ शकते. आता दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी की जर तुम्ही फॉर्म अनसर्टिफाय केला ना तर सेल्फ सर्टिफाय पुन्हा कर करायचं विसरू नका, अन्यथा तुम्हाला पुढच्या जो राऊंड आहे त्यामध्ये संधी मिळणार नाही. कटाक्षाने मित्रांनो लक्षात ठेवा.
आता जागा वगैरे किती येणार बरेच जण विचारतात, तर जागा जागा माझ्या मते बऱ्याचशा येऊ शकतात. आठ ते दहा हजार जागा येण्याची शक्यता आहे, परंतु त्यापेक्षा त्यापेक्षा जास्त येतील असं मला वाटत नाही.
मम्मी इथे बसू.
त्यापेक्षा कमी येऊ शकतात, परंतु जास्त जागा येणार नाहीत. तर अशा प्रकारे मित्रांनो मी बऱ्यापैकी अपडेट म्हणजे ज्या महत्त्वाच्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या सांगण्याचा प्रयत्न केला आहे. या व्यतिरिक्त आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच जणांना की एडिटिंगची संधी मिळणार आहे, तर मग मी आता माझं दोन हजार चोवीसला बी एड झालं, डी एड झालं किंवा माझं आता रिसेंट एम ए कंप्लीट झालं किंवा मी आता T E T C T E T qualified आहे, तर मग मी त्याला ते आता एडिटिंगचा टॅब मला मिळतोय, तर मी आता ते क्वालिफिकेशन ॲड करू शकते का, ॲड करू शकतो का, अशा पद्धतीने मला मेसेजेस येत आहे.
मम्मा, मैं पानी पीऊंगी.
हो हो तर अशा पद्धतीने मला मेसेजेस येत आहे.
ए मम्मी, मैं पानी पीऊंगी.
तर अशा पद्धतीने मेसेज येत आहे. तर मी तुम्हाला सांगते मित्रांनो, आपली आपल्याला मागच्या वेळी जी ड्यू डेट होती बारा मार्च दोन हजार तेवीस पूर्वी तुमचं जे काही क्वालिफिकेशन आहे, व्यावसायिक पात अर्हता असो किंवा शैक्षणिक अर्हता असो, त्या पूर्वीचीच तुम्हाला लागू असणार आहे. त्यानंतर तुम्ही तुमचं क्वालिफिकेशन वाढवलं आहे, व्यावसायिक अर्हता वाढवली आहे, पात्रता प्रमाणपत्र तुमचं C C T E T वगैरे असेल तरी देखील ते तुम्हाला एलिजिबल ठरणार नाही. ते तुम म्हणजे ते सध्याच्या भरतीमध्ये नाही, हां थर्ड डेटमध्ये तुम्हाला ते म्हणजे गृहीत धरल्या जाईल. आता काही लोक आहे की ज्यांनी सी टी ई टी दिलेली होती आणि मग आपली डिसेंबरची सी टी ई टी दिलेली होती, ज्याचा रिझल्ट मार्चमध्ये आला आणि फेब्रुवारीमध्ये आपली एक्झाम होते, रिझल्ट म्हणजे त्यांचं सर्टिफिकेट मार्चमध्ये आलं, रिझल्ट ऑलरेडी लागला होता. तर ज्यांचं मग मार्चमध्ये सर्टिफिकेट आलं होतं तर ते मात्र त्यांचं ते सर्टिफिकेट की जे मार्क्स आहेत ते म्हणजे तुमची पात्रता तुम्ही ॲड करू शकता सी टी ई टीची, ज्यांनी केली नव्हती त्यावेळी तर ते आता ॲड करू शकतात. तर हीच महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो. I hope तुम्हाला गोष्टी क्लिअर झाल्या असतील. मी बऱ्याच गोष्टी एकाच व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न केला. I hope तुम्हाला गोष्टी क्लिअर झाल्या असतील. तरी तुमच्या मनामध्ये काही डाऊट असेल तर मला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. त्या डाऊटच्या संदर्भामध्ये आपण नेक्स्ट व्हिडिओ घेऊया. पुन्हा भेटूया मित्रांनो अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.